क्षिती जोग आहे ती आणि मी ढोमे पाटील.
हं.
त्यामुळे तिच्याकडे हळद, हा एकत्र हळद खेळणे हा काही प्रकार नव्हता.
कल्चर डिफरन्स.
मक्याचं कणीस.
ओ वाव, ह्याला काय अर्थ आहे?
मला दोन दोन अशी मोठी मोठी फळं मिळाली आहेत.
मला नाही मिळालंय, मला एकच मिळालंय.
तिकडे तिकडे काकडी आहे असं काय? अगं तुझंच आहे तर तुला काय मिळणार?
मग आता जेव्हा चुकून आपल्या कॅमेरामन दादांनी पाय ठेवला तेव्हा मला हे आता सांगता येतंय की हा नुसतं गवत नाहीये, काहीतरी भाजी लावली, भाजी लावली, भाजी लावली.
आज लोकमत फिल्मीची टीम पोहोचली आहे पुण्याजवळच्या पिंपरखेड या गावी. अर्थातच या गावाची वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही, कारण अभिनेता हेमंत ढोमेमुळे हे गाव प्रसिद्ध आहेच. तर लवकरच हेमंतचा fussclass dabhade हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि याच सिनेमाचं बरंचसं शूटिंग सुद्धा याच गावात करण्यात आलंय. त्याच निमित्तानं हेमंत आणि क्षिती जोग यांच्याशी खास बातचीत करण्यासाठी आम्ही पोहोचलोय थेट हेमंतच्या गावात, शेतात आणि मग त्याच्या घरी सुद्धा. पाहुयात काय धमाल घडतीये.
सगळं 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 सगळं.
Whole वावर is our, whole वावर is our, whole वावर is our.
तुम्हा दोघांचंही लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
Thank you, thank you. आणि एकतर मलाही खूप आनंद होतोय की तुम्ही लोक सुद्धा आम्ही जे निमंत्रण दिलं की या आमच्या शेतावर आणि मजा करूया, त्याला तुम्ही मान देऊन आलेला आहात. सो आता आपण अ, बघतोय इकडे मागे, अ, तुम्ही थोडं लेट आलात त्यामुळे मिस केलं की ऊस तोडणी झाली आपली आणि अ, बैलगाड्यांमधनं ऊस आता साखर कारखान्याला गेलेला आहे.
ओके. हं.
आणि आता अजून पलीकडे भरपूर ऊस आहे ज्याचं तोडणी आता चालू आहे आणि मग तो हळूहळू हळू सगळा साखर कारखान्यात जाईल. हे तुम्ही बघताय इकडे, हे घरी खायला आहे. भेंडी, मिरची, त्याच्यानंतर हा दुधी भोपळा.
मिरच्या लागल्यात, दुधी पण आहे
दुधी भोपळा, थांब आपण एक दुधी भोपळा काढूया.
एक अगदी छोटा. नाही नाही आत आहे रे,
नाही नाही, इकडे मोठा होता एक.
आत्ता दिला वाटतं पप्पांनी कोणाला तरी.
हं, थांब.
आहे का? नको ना तोडू, होईल अजून.
हा थोडा होईल.
बरं, याची लागवड कधी केली आणि किती महिन्यांनंतर याला फळं लागली आहेत?
हे चार महिन्यापासून आहे आता आपल्याकडे, पण हे आता काढायचं आहे. म्हणजे आता ह्या झाडांची जी ताकद आहे फळं प्रोड्यूस करायची ती आता संपत आलेली आहे.
हं.
सो हे आता लवकरच निघेल. बरेच आपले मीडियाचे सगळे मित्रमंडळी
हं.
चोरून घेऊन गेलेले आहेत.
<laughs> ग
ते लागलेत अजून, छोटा आहे दुधी. हे काय?
आहे आहे मी काढून देतो. काही काही छोटे आहेत.
हा हा काय खाली
नाही, तो पण जरा कोवळा आहे. हा, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे आज तू आज घेऊन जा घरी, आमच्याकडनं बनव दुधीची भाजी.
घरचा
हा टोमॅटो आहे ना?
ओके.
टोमॅटो आहे, ती मागे वांगी आहेत, इकडे पुढे भरताची वांगी आहेत काळी.
अरे बघ मला कळू लागलं आता. हा ते बघ लागलंय त्याला भरताचं वांग.
हे थोडासा खायला पालक बिलक असं काय काय आपण लावलेलं आहे.
आणि हे हे सगळं लावतं कोण? म्हणजे तुम्ही दोघं कामात फार बिझी असता आणि मग हे सगळं कोण करतं?
नाही नाही, सासू सासरे, स्पेशली माझ्या सासूबाई आणि आता सासरे पण, आणि नण नणंद पण माझी खूप वेळा मदत करते ह्या सगळ्याला.
हं.
आम्ही ऍक्च्युली खरं तर
हे धरा मक्याचं कणीस.
ओ वाव, ह्याला काय अर्थ आहे?
मला दोन दोन अशी मोठी मोठी फळं मिळाली आहेत.
मला नाही मिळालंय, मला एकच मिळालंय.
तिकडे तिकडे काकडी आहे असं काय. अगं तुझंच आहे तर तुला काय मिळणार आहे?
पण म्हणजे आता रेडी असं ना, कोथिंबीर आहे मला दिसली.
हं.
कोथिंबीर आहे ती घरची खायची आहे.
सो ऍक्च्युली हे आई म्हणजे हेमंतची आई बाबा दोघंही ह्याच्यासाठी खूप मेहनत घेतात.
हं.
ते खूप रेग्युलरली पुण्याच्या घरातनं इथं येऊन राहतात, ह्याच्यावर खूप काम करतात. आम्ही त्या मनाने कमी वेळेला येतो, पण येतो तेव्हा we try our level best. पण ते खरी ही मेहनत आम्ही त्याची फळं खातो.
हं, हं.
मेहनत खरंच आई बाबा खूप करतात. आणि एक सोनाली पण, हेमंतची धाकटी बहीण.
तुला कितपत शिकायला मिळालंय शेतामधलं आणि काय काय माहिती झालंय आतापर्यंत?
कमी माहिती झालंय कारण मी कमी वेळेला आले, पण आता निदान मी एवढं पटकन बघून तो टोमॅटो आहे एवढं सांगू शकते. किंवा आत्ता जेव्हा चुकून आपल्या कॅमेरामन दादांनी पाय ठेवला तेव्हा मला हे आता सांगता येतंय की हा नुसतं गवत नाहीये, काहीतरी भाजी लावली, भाजी लावली, भाजी लावली, इथपर्यंत मी आले नाही.
हं.
पण मला खूप आवडतं.
हं.
अनफॉर्च्युनेटली मी वाढले मुंबईतच, काही वर्ष पुण्याला शिकायला होते, पण मला गाव असंच नाही, मुंबई
हं.
दे इकडे मी पकडतो.
हेच गाव.
हं.
तर हे सगळं बघायला मला पहिल्यांदा म्हणजे लग्नानंतर, आणि आता आम्ही जास्त जास्त येऊ पण लागलो. आता शूटिंगच इकडे केलं fussclass dabhadeचं, त्यामुळे जास्त येणं झालं, येणं वाढलं.
हो.
खूप खूप आनंद होतो जेव्हा आपल्या शेतात आपल्या गावात असं शूट होतं. गावकरी इतकी मदत करतात, इथली सगळी माणसं जी आपली आहेत ती इतकी मदत केली त्यांनी आम्हाला शूटिंगच्या दरम्यान पण.
हं.
खूप भारी वाटतं खूप. आणि हे आता शेत असं तो म्हणाला ना की अगं तुझंच आहे, तूच काय मागतेस, ऐकायला सुद्धा खूप भारी वाटतं. घरनं आलेली मिरची मिरची जेव्हा मी फोडणीला घालते ना आमच्या इथे, फार आनंद होतो मला.
बरं, तुमचं घर हे अगदी शेताच्या बाजूलाच आहे. म्हणजे फार्म हाऊस बांधायचं ही आयडिया कोणाची होती की हे पूर्वीपासून इथेच होतं घर?
हम्म. हे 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 फार्म हाऊस नाहीये खरं तर, हे हा हे घर आहे खरं म्हणजे.
पूर्वीपासून हे पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या इथेच आहे. म्हणजे अनेक पिढ्या इथे. पूर्वी मातीचं घर होतं,
हं, हं.
हम्म.
म्हणजे शेणाने सारवलं जायचं माझ्या आजीच्या काळात. मग हे वडिलांनी नोकरीत असताना ज्याला आपण म्हणतो की स्वतःच्या कमाईतनं बांधलेलं त्यांनी पहिलं घर आहे.
हे साधारण किती वर्षांपूर्वी बांधलंय?
हे एकोणीसशे शहाण्णवला बांधलेलं आहे आणि खूप जुनं आहे.
ओके, म्हणजे फारच जुनं आहे.
आणि हे एकोणीसशे स शहाण्णवला जेव्हा बांधलं जात होतं तेव्हा मी अगदी म्हणजे ते असतं ना त्याचं पायाभरणी, मग त्या पिलर्सवरती सिमेंटवरती पाणी मारा म्हणजे मग ते अजून भक्कम होईल, ते सगळं हाताने केलेलं आहे.
हं, हं.
सो त्यामुळे त्याच्या मेमरीज फार वेगळ्या आहेत माझ्यासाठी.
म्हणजे तुझाही हातभार आहे हे गावचं घर उभारण्यात सुद्धा.
पाणी मारण्यासाठी असं म्हणू शकतो.
<laughs>
सो आता आपण घराकडे जाऊयात. हे आजूबाजूला सगळं शेत दिसतंय हे तुमचंच आहे.
हो हो, होल वावर is our.
हो हो हो, हे सगळं सगळं. <laughs>
हे इकडे ऊस आहे आणि हे इकडे काय आहे?
हे आता लसूण लावलेला हा आपल्या घरच्यासाठी आहे फक्त. हा जो दोन वाफ आहे लसूण आहे अख्खा.
ओके.
सो आणि मध्ये मध्ये थोडासा खायला पालक आहे.
पालक आहे तो, पालक आहे.
आपला जो आपला जो व्यंकू आहे, म्हणजे आमचं जे बाळ आहे,
हं.
डॉग आहे आमचा जो, तो पालक खातो.
तो तो पालक खातो, तर त्याच्यासाठी म्हणून तो आत्ता इथे काही दिवस असणार आहे
अच्छा.
केळीला खूप मोठा घड होता.
म्हणून. नाही आहे ना तो काय ते आता तो काढायचा आहे आपल्याला.
हा हा.
सो हे आहे. मग इकडे गोठा आहे आपला. सो आता हो, तो नुकताच एक महिन्यापूर्वी क्षितिच्या
हा जो ग्रीनमध्ये दिसतोय हा गोठा आहे.
बेसिकली ह्या हा ह्या शूटिंगच्या वेळेला आम्ही fussclass dabhade शूट
हट्टापायी.
हं.
करत असताना एक अख्खा सिक्वेन्स आहे, टीजर मध्ये पण दिसतो आपल्याला, की मी एका गोठ्यात चारा घालते आणि तेव्हा आमचे मम्मी पप्पा हेमंतचे पेरेंट्स आले होते.
हं. हं.
तेव्हा मी त्यांना पप्पांना असं म्हटलं की आपल्याकडे सगळं आहे, गोठा नाही, गाय नाहीये.
हो.
तर माझ्या ह्या म्हणण्याचा आणि माझा हा हट्ट त्यांनी त्वरित पुरवला आणि या वसुबारसलाच आमच्याकडे लक्ष्मी आली.
ओके. जी गाई आहे ती आत्ताच आलेली आहे.
हो हो, म्हणजे पूर्वी होते पण नंतर
हो हो हो,
हं.
सगळेच बिझी, I am sure कामात होते, त्यामुळे झालं नाही.
हं.
आणि आता अजून येणार आहे, कारण आता एवढ्या मोठ्या गोठ्यात ती एकटीच आहे. सो आता लवकरच मी अजून एक हट्ट करून अजून एक घेऊन येईनच.
हळू-हळू.
हळूहळू मेंबर्स वाढणार आहेत.
ओके.
काढणार आहे तो.
त्यासाठीच इतका मोठा गोठा त्यांनी बांधलाय.
हो हो,
आता बरंच काय काय येणार आहे, कोंबड्या येणार आहेत, म्हणजे घर
एवढं मी सगळं असं जेव्हा मागत राहीन तेव्हा हळूहळू माझे सासू सासरे मला काढणार आहेत घरातनं, की तू एक काम कर किंवा तू ते सगळं सोड आणि इकडे येऊन सांभाळ.
शेळ्या येणार आहेत.
कारण मी त्यांच्या जीवावर हे हट्ट करते.
बरं बरं गावाला आता इतकं सगळं आहे. मग महिन्यातनं किती वेळा येणं होतं आणि या सगळ्याकडे लक्ष द्यायला होतं?
नाही ना, फार कमी वेळा येणं होतं, त्याचं खूप वाईटही वाटतं. आणि शक्य तेव्हा आम शक्य जमेल तेव्हा आम्ही येत असतो. आता रिसेंटली एक महिन्याभरापूर्वी आम्ही येऊन गेलो आणि आत्ता पुन्हा आलोय.
हं, हं.
सो ॲक्च्युली तू म्हणशील तर महिन्याला एक ट्रिप व्हायला पाहिजे, बट ते धावपळ असली म्हणजे आलो आणि गेलो असं पण होत नाही, मग जरा दिवस थांबलोही पाहिजे, त्यामुळे पण ठीक आहे.
खरंच आहे. हं. बरं दाभाडेच्या निमित्तानं इथे किती राहणं झालं आणि अ, कलाकारांना किती नारायणगाव आणि पिंपरखेड फिरवलंय?
ये प्रचंड खूप फिरलेत ते. हा परिसर संपूर्ण त्यांनी पिंजून काढलेला आहे. म्हणजे आपण आंबेगाव तालुका, जुन्नर, त्याच्यानंतर शिरूर तालुका, पारनेर तालुका हा सबंध फिरलेलो आहोत आणि त्यांना सगळंच बघायला मिळालं इकडे आजूबाजूला.
सो आता आपण घरापर्यंत आलोय. अगदीच अ, घराच्या बाजूलाच शेत आहे. त्यामुळे फार असं निसर्गरम्य वातावरण आहे. आपण घराकडे जाऊयात. सो फायनली आम्ही ढोमे पाटलांच्या घरी येतोय.
जुनं घर आहे ना ते बघ, इथून ते असं होतं आडवं, अख्खं अख्खं आडवं.
हं.
पण मग नवीन बांधताना मग ते असं लांबलं ना. तेव्हा कसं असायचं, ही दहा फुटाची रुंदी आणि मग लांबच्या लांब घर असायचं.
हं.
मग एक खोली, दोन खोली, तीन खोली असं असायचं. आता ते इकडून जाऊन इकडे किचन, तिकडून जाऊन हे, अशी अरेंजमेंट झाली.
ओके. हं, हं, हं.
सो त्याच्यामुळे जुनं आता काही राहिलं नाही. तरी खूप खूप दिवसपर्यंत इथे एक गोठा होता पूर्वी, त्याचं स्ट्रक्चर ठेवलं होतं, पण मग ते पण आता काढून टाकलं, कारण हे आता सगळं होणार, त्यामुळे मग तेही काढून टाकलं.
ओके.
पण इथला आमचा तसा फेवरेट स्पॉट हा वरती टेरेसच आहे, कारण
गच्ची आहे माझं तर.
टेरेसवर.
टेरेसवरनं आत्ता आपण आपण सुद्धा जाऊया. टेरेसवरनं बघशील ना तर थ्री सिक्स्टी डिग्री इतका कमाल व्ह्यू आहे आणि एक नदीचा नेकलेस पॉइंट आहे, तोही दिसतो. हा, हे बघ, हे बघ, हे तुला जे काहीतरी जुनं पाहिजे होतं,
हं.
तो येईल ना सचिन,
हे आपल्या जुन्या बैलगाडीची रिंग आहे.
ओके, ज्या जुन्या काळात प्रॉपर
हा, सो चाक
त्याला
बैल लावून.
जे होतं
हं,
ना तो देईल आणून
ना चाक,
हं.
सचिन.
त्याची ही रिंग आहे आणि हे लोखंड एवढं मजबूत त्या काळचं आहे की त्याला काहीही झालेलं नाही बघ.
अजूनही जसंच्या तसं आहे.
हो, आणि ह्याचं मग आता ह्या लोखंडाचं विळे, कोयत्या असं बनतं.
हं, हं. बरं, तू कधी अ, बैलगाडी चालवली आहेस का मग लहानपणी?
हो हो, बैलगाडी चालवली आहे. आज सकाळी या सगळ्यांना ट्रॅक्टर मधनं फिरून घेऊन आलो. फिरवलास ना कॅमेरा, फिरवलास तर बघ ऊस चाललेला आहे आता साखर कारखान्यात.
हो.
ये आणि बघ आता हा व्ह्यू. सो ही आहे घोड नदी, घोड नदी, आणि ही अशी इकडून आली आणि अशी या दिशेने चालली आहे.
नदी. घोड नदी. हं.
आणि हा बघ असा क्वीन्स नेकलेस, बरोबर असा <laughs> नेकलेस आहे. आणि इथे आपण fussclass dabhadeचे काही प्रसंग शूटही केले.
हं, हं.
आणि हे हे दिसतंय, हा आहे बैलगाडा शर्यतीचा घाट.
हो, मी तोच प्रश्न तुला विचारला होता, की अ, नारायणगाव पुणे म्हटलं की बैलगाड्याचं वेगळंच फॅड आहे इकडे.
आत्ताही रिहर्सल चालू आहे.
तू कधी अ, पार्टिसिपेट केलंय का?
हो हो हो, स्वतः घेऊन गेलेलो आहे. म्हणजे नाही नाही, पुढे घोडीवर जो माणूस बसलेला असतो, म्हणजे एक बैलगाडा असतो मागे, पुढे घोडीवर बसायचं आणि मग त्या घोडीच्या मागनं बैल पळत जातात.
प्रॅक्टिस आणि हे सगळं? हां, हां. हं.
तेही केलंय. बैल घेऊन गेलोय, बैल बांधलेत स्पर्धेला, सगळं केलेलं आहे आवडीने.
हं, हं.
मग ते तेव्हा आपल्याकडे आठ ते नऊ बैल होते. म्हणजे या भागात प्रचंड फेमस आपला बैलगाडा होता.
हं.
आणि साधारणतः मी तुला सांगू, एकेका बैलाची किंमत ही पंधरा लाख वीस लाख
बापरे.
बापरे!
अशी होती, कारण त्यांना एवढूसे आणल्यापासनं.
मला वाटते आजही असावी.
हो हो हो, पण आता आपण ते ठेवलंच नाही. मध्ये एकदम माझ्या वडिलांनी फरमान काढून टाकलं, बास झालं हे, जरा काही दिवस बंद करूया.
हं. हं.
आणि मध्ये तर तुम्हाला माहिती आहे बॅनही आला होता त्याच्यावरती, पुन्हा सुरू झालंय.
हं, हं, हं. पण आता पुन्हा सुरू झालंय.
सो आत्ताही तिथे रिहर्सल चालू आहे. आपली जेव्हा यात्रा असते या गावची, इथे तुकाई देवी मंदिर आहे, इथं हा जो कळस दिसतोय तिकडचा तिथे, तर तेव्हा इथे सगळे बैल आणि गाडे आणि हेच असतं, म्हणजे इथे दुसरं काही दिसतच नाही.
हं. ओके. हं, हं, हं.
आणि खूप मोठ्या प्रमाणात भाग घेतला जातो इथे या स्पर्धेत.
fussclass dabhadeमध्ये आम्ही पाहतोय की लग्नाचं अ, हे दिसतंय. सो लहानपणी भरपूर लग्न अटेंड केली असतील, स्पेशली गावातली लग्न म्हटले की मजा मस्ती असते.
हो, म्हणजे
सो तुझ्या आठवणीतलं गावातलं लग्न आणि काय सांगशील पिंपरखेडमधलं?
आत्ता माझे काका आहेत घरात, तर अ, माझी जी सगळ्यात मोठी ताई आहे तिचं लग्न होतं.
हं.
आदल्या दिवशी रात्री आचारी ये- येणार, मग ते अ, भाज्या चिरणे आणि सगळे मदत करायचे.
हं.
तेव्हा आतासारखं काही नव्हतं.
मदत करतात मिळून.
बरं, आम्हाला बादलीत अ, सगळं घेऊन वाढावं लागायचं, म्हणजे छोटी मंडळी वाढायची.
Catering and all.
सो त्याच्यामुळे ती लग्न पाहिलेत बरं, लोक साधेसुधे नाहीत, चार हजार पाच हजार एवढेच क्वांटिटी.
हं.
सो क्षिती पण मला म्हणाले की हे आपल्याकडची जी लग्न असतात त्याच्यातलं आपण काय काय दाखवलं पाहिजे.
हं.
म्हटलं हो, पण आपण सिनेमा मराठी करत असल्यामुळे पाच हजाराचा क्राऊड तर नक्की दाखवू शकत नाही.
<laughs>
<coughs> पण बऱ्यापैकी इकडे ज्या पद्धतीचे रिच्युअल्स किंवा गोष्टी फॉलो केल्या जातात ते दाखवायचा प्रयत्न आपण केलेला आहे या सिनेमात.
हं, हं. क्षितिताई, तुला इकडच्या रिच्युअल्स समजून घेताना तुझं लग्न झाल्यानंतर तुला अ, किती तारांबळ उडाली होती की मजा आली होती हे सगळं शिकताना?
नाही, नाही, मजा आली होती. मी ते शिकून घ- घ्यायलाच पाहिजेत अशी माझ्यावर कधीच बंदी नव्हती, म्हणजे कंपल्शन नव्हतं या घरातनं किंवा गावातनं.
हं. हं.
रादर मी दरवेळेला असं हा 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 होऊन आलं.
या इकडे येऊ बोलता बोलता सावलीत जरा, त्यांनाही कॅमेरा बर नको व्हायला, काही नको.
Thank you यार. आणि मला अ, दरवेळेला असं वाटतं की गावातली जी माणसं असतात ना ती खरं तर जास्त प्रोग्रेसिव्ह असतात, खूप जास्त प्रोग्रेसिव्ह असतात अ, शहरातल्या लोकांपेक्षा.
हं. हं.
आपण कपडे फक्त मॉडर्न घालतो एवढाच काय तो फरक आहे, पण इन their mind actually गावातले लोक खूप जास्त प्रोग्रेसिव्ह असतात.
हं.
सो मला असं प्रेशर तर नाही आलं कधी, पण मला गाव गावातल्या गोष्टी बघताना मजा मात्र खूप आली, खूप जास्त मजा आली अ, सगळ्याच गोष्टी बघताना यातल्या.
हं.
सो ती अ, म्हणजे बैलगाडा शर्यत मी मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वी आपण आलो होतो तेव्हा पहिल्यांदा आयुष्यातच पहिल्यांदा
आलो होतो तेव्हा बघायला गेलो.
हं.
बघितली की अच्छा असं असतं, एवढी गर्दी असते. अ, भारी वाटतं. पण मला आता मी जास्त रमते इथे.
बरं, मूव्हीमध्ये एक गाणं आहे येलो येलो, जे हळदीचं गाणं आहे आणि तुम्ही सुद्धा तुमच्या हळदीचा एक फोटो शेअर केला होता. तुमच्या हळदीची काय मजा होती?
अशी म्हणजे ह- छान होती म्हणजे.
नाही, एकतर काय आहे ना, म्हणजे अं, क्षिती जोग आहे ती आणि मी ढोमे पाटील, त्यामुळे तिच्याकडे हळद, हा एकत्र हळद खेळणे हा काही प्रकार नव्हता.
हं. कल्चर डिफरन्स.
सीमंत पूजन असा एक प्रकार असतो किंवा हे असतं, पण आ- घरच्यांनी बसून असं ठरवलं, चला मग त्याच्यापेक्षा आदल्या दिवशी आपण अ, एकत्र हळद करूया.
हं, हं, हं.
आणि मग तो हळद लावण्याचा एक कार्यक्रम झाला. त्यानंतर मित्रमंडळी नाचली.
ते इथेच झालं होतं की?
नाही नाही, पुण्यात पुण्यात झालं होतं.
नाही, ते पुण्यात पुण्यात झालं होतं. पण अ, इथे झालं असतं तर किती मज्जा असं आम्हाला आता वाटतं <laughs> की इथेच झालं असतं सगळं तर किती मजा.
आता वाटतं, आता नक्की वाटतं असं.
इथून पुढची सगळी फंक्शन्स इथेच होतील तर बरं होईल.
हं.
म्हणजे पुन्हा एकदा लग्न करण्याची इच्छा नाहीये, पण तरी सुद्धा.
<laughs>
खूप छान अ, तुमचं घर होतं, ढोमे पाटलांचं घर, ज्याची मला फार उत्सुकता होती आणि खूप छान तुम्ही सफर घडवलीत. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much. चला आता जेवायला चला चला.
चला.